रायगड जिल्ह्यात सर्पमित्रांना पोलीस दलाने आणि वनविभाग सहकार्य करायला हवे. त्याचवेळी ही चळवळ जनतेच्या हिताची असल्याने सर्वांनी सर्पमित्रांना सन्मानाची वागणूक द्यावी, असे आवाहन भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी केले. नेरळ येथे रायगड जिल्ह्यातील सर्पमित्रांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमात रायगड जिल्ह्यातील सत्तेचाळीस सर्पमित्रांचा सन्मान करण्यात आला. त्यावेळी सर्पमित्र अभिजित घरत यांनी चोवीस वर्षे सर्पमित्र म्हणून काम करतो. दोन हजार चोवीसमध्ये आम्ही सर्पमित्र यांचे संमेलन घेत असून हिंगोली येथे हे अधिवेशन होणार आहे. आम्हाला त्रास हा प्रामुख्याने पोलिसांचा त्रास होत होता आणि त्यामुळे आम्ही I card मिळविण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या अडचणी दूर झाल्या होत्या. मात्र ते I card आता स्थानिक पातळीवर देखील मिळावे आणि आमचा सापांशी संपर्क अधिक असल्याने विमा शासनाने काढला पाहिजे, अशी मागणी केली. तसेच नेरळ येथील सर्पमित्र वैभव पटवर्धन यांनी देखील आपल्या समस्या मांडल्या. Bureau report, Karjat live.